लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या इगतपुरी परिसरात गेल्या काही दिवसापासून जोरदार पाऊस कोसळतोय. तसंच आज सकाळपासून पुन्हा या ठिकाणी पाऊस कोसळत असल्यानं अनेक सखल भागात पाणी साचलेले आहे. तसेच साचलेले पाणी थेट आता घरांमध्ये शिरू लागलेले आहे. भाम धरणाच्या खाली असलेल्या दरेवाडी गावात अनेक घरात पाणी शिरलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पावसाचे पाणी आणि कॅनॉलचे पाणी यामुळे घरात पाणी शिरल्याची परिस्थिती स्थानिकांनी सांगितली आहे. घरात पाणी शिरल्यामुळे रहिवाशांचे मोठे हाल होत आहे. संसार उपयोगी साहित्य पाण्यात भिजल्यानं प्रशासनाविरोधात तीव्र रोष व्यक्त केला जातोय. संजय परमार, nashik news, Igatpuri.